कुठं कुठं मला ओरडा खायला लागतो.
हा.
दोन हजार सोळाला आम्ही हे घर घेतलं. हे म्हाडा कॉम्प्लेक्समधलं घर आहे, म्हणजे म्हाडा, पण आम्हाला लॉटरीमध्ये लागलेलं नाहीये.
नाहीये.
इथे भिंतीवरती प्लेट ठेवून आम्ही असेच जेवायचो.
कॅटरीना आली आहे, कॅटरीना आली आहे.
कतरीना कैफ भेटायला आली आहे. ऋतिक रोशन उभा आहे, त्याला असं सरकवतो आणि इथं बसतो.
अरे ऋतिक रोशन हा बसतो. हा तो जातो उठून असं.
बिबट्या आमच्या सोसायटीत पण आला होता, पण सोसायटीत बाहेरच्यांना अलाउड नाही ना, त्याच्यामुळे त्याला परत पाठवून दिलं.
हम्म. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होता तो व्लॉग मी आज शूट करतेय. तो व्लॉग म्हणजे Home tour. आता पावसाळ्यातला Home tour असं म्हणता येईल, कारण की आता वाजले सव्वा पाच, पण तरीही घरात लाईट लावायला लागतोय. आणि माझ्या ना घराच्या खिडक्या खूप मोठ्या असूनही आत्ता इथे लाईट लावायला लागतोय, कारण की अंधारून आलंय. आता हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये कसं घर दिसतं हे मी नंतर तुम्हाला दाखवणार, थोडं मी चेंजेस पण करणार आहे. पण आत्ता पावसाळ्यामध्ये, आता पावसाळ्यामध्ये असं मी का म्हणते हेही मी तुम्हाला सांगते थोड्या वेळात. आधी आपण मेन इंट्रोडक्शन सुरू करूया आणि मग त्यानंतर मेन ब्लॉगला सुरू करूया. चिन्मय तिथे रेडी होतोय कारण की Home tour द्यायचा आहे.
रेडी काय होत,
<laughs> असं असं केलं त्याने म्हणून मी सांगते. तर एनिवेज, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि खूप दिवसापासून ज्या ब्लॉगची तुम्ही वाट बघताय तो व्लॉग आपण आता सुरुवात करतोय त्या व्लॉगला. तर पूर्ण व्लॉग बघा कसं आहे माझं घर आणि काय काय घरात एलिमेंट्स तेही मी तुम्हाला दाखवणार आहे या व्लॉगमध्ये. चिन्मय पण सांगणार आहे काय काय आम्ही कसं कसं ठरवलं, काय काय.
कुठं कुठं मला ओरडा खायला लागतो त्याच्याबद्दल मी सांगेन.
हां ठीक आहे, तर करूया ब्लॉगला सुरुवात. तर सुरुवात करूया आपण लिव्हिंग रूम पासून, म्हणजे हॉल पासून. तर मेन ना काय स्ट्रक्चर होतं ते आधी तू सांग, घराचं स्ट्रक्चर कसं होतं?
हा, सो घराचं स्ट्रक्चर हॉल असाच होता.
हा हॉल आत्ता दिसतोय असाच आहे. थांब.
हा
हा
हा हॉल आहे.
हा एंट्रन्स आहे आमच्या घराचा.
इथे इथपर्यंत एक भिंत होती, इथपर्यंत एक भिंत होती, म्हणजे मग इथून फक्त जाण्या येण्याचा असा रस्ता होता.
हा राईट. हो, अशी एक भिंत होती, रस्ता होता एवढाच.
आणि इकडे आतमध्ये किचन होतं. मग आम्ही ती भिंत पूर्ण पाडली आणि मग ते किचन असं ओपन केलं, कारण जरा मोठं दिसतं म्हणून.
हा हम्म सो लिव्हिंग रूम आम्ही थोडा मोठा केला. ऍक्च्युली पार्टिशन असायला हवं किचन आणि लिव्हिंग रूम मध्ये. आमचं घर आधी किती स्क्वेअर फीट आहे, काय कधी घेतलं ते सांग.
पाचशे स्क्वेअर फुटाचं घर आहे.
हा हा
दोन हजार सोळाला आम्ही हे घर घेतलं. हे म्हाडा कॉम्प्लेक्समधलं घर आहे, म्हणजे म्हाडा, पण आम्हाला लॉटरीमध्ये लागलेलं नाही आहे.
नाहीये. हा
ते दहा वर्ष झाल्यानंतर विकू शकतात. तर ते ज्यांना लागलं होतं त्यांनी आम्हाला विकलं, खूप पैसे घेतले त्यांनी आमच्याकडनं या घरासाठी.
हो,
आणि मग ते त्याचे हप्ते फेडतोय आम्ही.
त्याचे हप्ते भरतोय आता आम्ही.
पण
घर खूपच छान आहे.
आपलं घर शांत राहायची जागा असते, त्यामुळे ठीक आहे, त्याचा विचार नाही करायचा.
हा
हे घर आहे. मला असं वाटतंय इथे एक छोटंसं तुम्हाला डायनिंग टेबल दिसतंय मागे, बऱ्याचदा सगळ्या व्हिडिओजमध्ये वगैरे दिसतं.
हम्म
तर हे आधी डायनिंग टेबल नव्हतं आमच्याकडे, तेव्हा आम्ही असे इथे भिंतीवरती प्लेट ठेवून आम्ही असे जेवायचो.
हम्म
<laughs>
हे मी खूप लहान असताना असं ताज किंवा अशा मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये पाहिलेल्या अशा प्लेट्सवर लावायच्या.
मला पण ते खूप आवडतं, पण ते मस्त दिसतं.
आणि आणि हा पुण्याच्या घरातही केलेलं आहे असं. आणि कुकिंगशी माझी काय म्हणतात लगाव, माझा लगाव आणि आवड, त्या ह्यानी मला त्या प्लेट्स आणि असं छान वाटतं.
हम्म
असं काही कलेक्शन नाही केलेलं मी त्यांचं, रँडम ॲमेझॉनवरून किंवा होम सेंटरमधून घेतलेल्या प्लेट्स आहेत त्या.
हम्म
पण अशा छान इथे प्लेट्स आहेत. आणि हा जो लॅम्प आहे तो पहिल्यापासूनचा आहे, जो अजिबात चालत नाही. त्याच्या त्याचा नाही रे चालत सुद्धा.
हो
हे चालू झालं. तो चाल चालतच नाही, घेतल्यापासून चालत नाही. आणि त्याचा भाऊ इकडे होता, पण त्या ठिकाणी आता एसी लागलाय मागच्या वर्षी.
हम्म.
सो असा साधा सिंपल. आधी ऍक्च्युली आमचं घर खूप भरलेलं होतं, पण मन्या आला आला जेव्हापासून तेव्हा सगळ्या गोष्टी इकडच्या तिकडे होतात आणि पाडतात, फुटतात. आताही इथे तुम्ही बघत असाल लॅम्प आहे छान असा. खूप लॅम्प झालेत ऍक्च्युली आमच्या घरामध्ये.
याच्यात पण ऍक्च्युली तिथं खाली पुस्तकं ठेवायला जागा आहे. एक छोटं झाड होतं तिथं मध्ये, पण तेही ते फुटलं आणि ते सगळं हे झालं.
हा, तर आता तिथे फक्त एक गणपती आणि ह्याची तुकारामांची मूर्ती ठेवलेली आहे आम्ही, कारण की दरवाजातून आल्या आल्या ते दिसेल असं एक साधारण कॉन्सेप्ट असते ना, तर ते आहे.
तुकाराम.
त्यानंतर
आणि हे एक चित्र आहे, हे मोनिकाने काढलेलं आहे.
प्लीज चांगला बोल.
चांगलं चित्र आहे की त्याच्यात काय, चांगलंच आहे. एक जिंदगी ना मिलेगी दोबारा एक आमची खूप आवडती फेवरेट फिल्म आहे.
हा,
सो त्याचं थोडंसं रेफरन्सिंग आहे याच्यामध्ये, की ते वाळवंट आणि एक कार थांबलीये, एक बाहेर उभा आहे, एक इकडे भेटायला कतरीना कैफ भेटायला आली आहे, ऋतिक रोशन उभा आहे आणि गाडीत बाकीचे तिघे जण बसले.
कॅटरीना आली, कॅटरीना आली. अरे ऋतिक रोशन.
हा रस्ता
बरं, माझं फाईन आर्ट्स झालंय, तर प्रॉब्लेम काय झालेला, जेव्हा एवढा पॅच केला ना तेव्हा I was in a good mood.
मग हा पॅच केला तेव्हा माझ्याकडे काम ऑडिशन आलं होतं आणि ते मी दिलेलं छानपैकी झालं होतं. आणि या पॅचमध्ये सिरियल सुरूच होत नव्हती, त्यामुळे हे साधारण मधलं करायला मी एक म्हणजे एक तास पण नाही लागणार, पण मी दोन महिन्यानंतर तो मधला पॅच केलेला, त्यामुळे मला खूप कंटाळा आलेला. पण मी असं इथे हे पेंटिंग करत असते, चेंज होत असतं. गेल्या दोन वर्षात, दोन नाही दीड, हां दोन वर्षामध्ये ते चेंज नाही झालेलं पेंटिंग,
हम्म.
कारण लिली आल्यानंतर ते पेंटिंग केलेलं आहे मी.
आणि हे जे पण आहे ना टेक्स्चर, ते पण हे वॉल टेक्स्चर आम्ही हातानेच केलेलं आहे.
येस,
हे पण
हां हे हाताने केलंय आम्ही.
ब्रिक्सचं टेक्स्चर जे आहे,
हां ते खूप सोपं असतं ॲक्च्युली. एक मिनिट, मला खूप खोकला येतोय, तू एक्सप्लेन कर.
सो ह्या ब्रिक्सचं जे स्ट्रक्चर आहे,
हां टेक्स्चर आहे, स्ट्रक्चर आणि टेक्स्चर.
हा टेक्स्चर आहे,
तर असा ना एक पेंट मिळतो, म्हणजे पेंटच्या डब्यामध्ये मटेरियल असतं. ॲक्च्युली हे आउटडोअरसाठी असतं, पण ते इंडोरमध्ये आपण असं ब्रिकचं स्ट्रक्चर, ॲक्च्युली याचा कलर ग्रे असतो,
बेसिक त्या पट्ट्या असतात ना आपल्या पांढऱ्या,
पांढरा two way tape, two way tape नाही, नॉर
तुम्ही नाही कसलं तरी टेप म्हणतात त्याला,
त्याला कसं कोणत्या टेप म्हणतात आता आठवत नाही मला, पण त्या मास्किंग टेप, हां.
मास्किंग टेप, मास्किंग टेप म्हणतात त्याला. त्या मास्किंग टेप लावायच्या अशा अशा अशा,
आणि तुम्हाला जसं ब्रिक हवंय तसं ते लावायचं आणि मग त्याच्यावर ते मटेरियल भरायचं आणि मग त्या
ते हातानी असं असं दाबून दाबून लावायला लागतं, ते पडतं, मग परत प्रेस करा, असे बरेच उद्योग करायला लागतात त्याला.
हां ते थोडं थोडे कष्ट आहेत. आणि मग लगेच ते ओलं असतानाच, म्हणजे ते चिकटतं भिंतीला, ते ओलं असतानाच त्यामधल्या टेप काढायच्या, पूर्ण वाळल्यानंतर त्या मग तिथेच राहतात, त्यामुळे ते काढायचं आणि वर मग व्हाईट पेंट दिलाय, तर ते खूपच असं छान दिसतंय.
<laughs>
आणि हे मला मी कधीच चेंज नाही करणार आहे हे पण.
हम्म. कारण इकडे पण केलंय हे, हे पेंटरकडनं केलं, त्यांनी करताना आम्ही पाहिलं आणि मग आम्ही समोरच्या भिंतीवरती
हां हां हे हे पहिलं म्हणजे जेव्हा घर घेतलं तेव्हाच केलेलं आहे हे, कारण की टीव्ही आम्ही तेव्हापासून इथेच लावलेला आहे आमचा.
हा रेप्लिकेट त्याच्यानंतर केलं. टीव्ही तर खूप जुना आहे, हा
हा टीव्ही साधारण दोन हजार चौदाला घेतलाय चिन्मय, एकत्र आपण राहायला लागलो तेव्हापासून.
चौदाला घेतलेला, दोन हजार चौदा पासूनचा टीव्ही आहे.
पप्पांनी दिलेला आहे, म्हणजे पप्पांनी वीस हजार दिलेले, वरचे पाच हजार मी टाकलेले सोनीचा.
हा तर ते आहे.
त्यानंतर एसी तर
हा हे एसी जाऊ दे.
काय दाखवायचंय, काय दाखव,
हे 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 हे
येस काय सांगशील?
मारिओ मिरांडा नावाचा एक आर्टिस्ट आहे गोव्याचा, होते म्हणजे आर्टिस्ट, खूप मोठे इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेत ते.
हम्म. हम्म.
तर ते असे स्केचेस आणि हे करतात, तर खूप कमाल स्केचिंग आहे, खूप कमाल पेंटिंग त्यांचे चित्र आहे ती.
हम्म. हा, त्यांचे actually he caricature, he was a caricature.
हा,
So गोव्यामध्ये त्यांचं काय म्हणतात वास्तव्य असल्यामुळे तिथल्या गोष्टींशी रिलेटेड बऱ्यापैकी कॅरिकेचर्स त्यांच्या याच्यामध्ये दिसतात. आणि म्हणजे
त्याच्यात खूप गर्दी आणि ह्युमर खूप आहे बेसिकली त्यांच्या ह्याच्यामध्ये.
हा
सो त्यांचं मुंबई आणि याच्यावरचं पण भरपूर प्रेम दिसतं.
कोकणातलं, मुंबईमधलं असं एक साधारण आहे.
सो हा, फार गमतीशीर त्याच्यामध्ये गोष्टी.
लिली ही चावतीये मांजर. तर हे असं पेंटिंग आहे. आणि मारिओ मिरांडा अगेन आमच्या दोघांचा फेवरेट आहे, कारण की आम्ही बऱ्याचदा गोव्याला गेलेलो रिलेशनशिपमध्ये आल्या आल्या. सो तेव्हा मी अशी फाईन आर्टिस्ट आणि त्या चिन्मयाला काय म्हणतात इम्प्रेस करण्यासाठी म्हणून, अरे तुला माहिती का मॅरिओ मिरांडा, तर त्यांना माहिती होता कोण आहे. पण मग त्याच्या गॅलरी अचानक आम्हाला त्यांची गॅलरी दिसली, मग आम्ही तिथे जाऊन मग
हा, पणजीमध्ये एक त्यांची गॅलरी आहे, तिकडनंच आम्ही हे दोन्ही बेसिक चित्र आणली होती, फ्रेम इकडे आल्यानंतर करून घेतलेली.
गॅलरी आहे घेतलेलं आहे, करून घेतली. आधी ते इकडे होतं या वॉलवर, पण ही पूर्ण वॉल काढून टाकल्यानंतर मग ते इकडे शिफ्ट केलंय.
हम्म.
आणि हे जे सोफा आहेत ज्याच्यावर लिली आत्ता बसली आहे, हे पहिल्यापासूनचे आहेत. आम्ही सतत ना फर्निचर फिक्स नाही आहे आमच्याकडे, किंवा ग्लॉसी किंवा असं इंटिरियर डिझायनर वाप काय बरं सजेशन घेऊन असं काही केलेलं नाही.
हम्म.
आम्हाला जे वाटतं तसं आम्ही घेतो. जसं की हे
हम्म.
हे मागच्या वर्षी दिवाळीमध्ये मला ओशिवारा मार्केट, ओशिवारा म्हणजे मुंबईत एक जागा आहे, तिथे सेकंड हँड फर्निचर मिळतं. तिथे मला डायरेक्ट असं पेंट केलेलं एक काय म्हणतात हे टी व्ही युनिट किंवा स्टोअर युनिट मिळालं आणि अडीच हजारातच मिळालं. सो I was like की हां, हे छोटंसं पण आहे, कॉम्पॅक्ट आहे आणि ड्रॉवर असल्यामुळे याच्यात गोष्टी बसतील आणि यांची खेळणी किंवा रिमोट, मेंटेनन्सची बिलं, लाईट बिलं असं सगळं याच्यामध्ये बसेल. तर असं मला छान अडीच हजारात मिळालेलं आहे. सो आणि हां, <coughs> सेम सोफा आणि रेक्लायनर. रेक्लायनर आम्ही घेतलं, खूप आवडीने घेतलं की रेक्लायनर घ्यायचं, खूप कम्फर्टेबली बसता येतं. पण त्या रेक्लायनरवर आम्हाला कधीच बसता येत नाही, कारण की ते हा जो माणूस बसला इथे मन्या नावाचा, मन्या
त्यांनी ऑक्युपाय केलेली आहे ती जागा.
ती जागा, आणि त्याच्यामुळे हे सगळं आल्या आल्या हे असं फाडलेलं होतं. फार महाग नाही आहे हा, किती सोळा सतरा हजाराचा आहे, चौदा हजाराचा आहे, त्यामुळे ठीक आहे.
नाही, चौदा हजार.
नाही म्हणजे चौदा हजार is also too may too much, पण ह्याला इथे बसायला खूप आवडतं आणि हां बसतो तर जातो उठून.
महागच आहे हा. पण मी कधी कधी त्याला असं सरकवतो आणि असं बसतो, तो जातो.
तर त्याच्यावर मग मला काहीतरी चादर किंवा असं जुने पडदे आहेत ते मी घालते याच्यावर. आणि हे असं होतं याच्यावर.
मस्त असं टीव्ही लावून झोपायचं.
इथे टीव्ही लावायचा आणि हे ही चिन्मयची जागा आहे, कारण की मला झोपून टीव्ही बघायला आवडत नाही किंवा मला टीव्ही बघायला तर फार आवडत नाही, चिन्मयलाच आवडतं.
झोपूनही दाखवतो.
आणि चिन्मय
काही सांगते बरोबर, सगळं बघत असते, तासन तास एकच मालिका बघत बसते.
कोणती मालिका बघते रे? मालिका
ती बिग बँग थिअरी.
मग ती मालिका वगैरे बोलू नको,
मग मालिकाच आहे ती त्यांच्याकडची.
That is sitcom.
ते सिटकॉम फिटकॉम काय नसतं, मालिकाच.
आता सगळ्यात महत्वाचा एरिया जो आपण जास्त वापरतो तो म्हणजे टॉयलेट बाथरूमचा एरिया.
तिथे टॉयलेट आहे,
हा, या साईडला टॉयलेट आहे आणि हे बाथरूम आहे,
समोर बाथरूम आहे, इथे बेसिन आहे. हे आपलं नवीनच घेतलेलं वॉशिंग मशीन आहे.
वॉशिंग वॉशिंग मशीन आहे. हा एरिया ऍक्च्युली छोटासा कॉम्पॅक्ट आहे.
इथे पण एक भिंत होती,
हा, इथे पण एक भिंत होती.
पण मग वॉशिंग मशीन ठेवून ते सगळं करणं जरा
हा, आणि आतमध्ये ना असं थोडस कोंदट वाटत होतं म्हणून मग ओपन केला हा एरिया.
हम्म जरा मोकळं केलं.
आणि आम्ही दोघंच असतो आणि असे गेस्ट आले तरी फार काही ऑकवर्डनेस नाही आहे एवढा, त्यामुळे, कारण की असं टॉयलेट ओपन राहील की काय असं वाटत होतं.
हम्म
आणि त्याचं ना काय हे म्हाडाने दिलेले दरवाजे असल्यामुळे ॲक्च्युली तुम्हाला वाटत असेल हे अस्वच्छ आहे, पण ते कितीही पुसलं तरी जात नाही आहे, त्यामुळे I have to change it or मला त्याची त्याला ते काय प्लास्टिकचे पेपर असतात ना ते लावायला लागणार आहे, विनाईल.
विनाईल विनाईल.
तर ते आता या दिवाळीमध्ये जेव्हा
पण ते टॉयलेट बाथरूम मध्ये काहीही बदल करायचे असले ना की खूप खर्चिक काम असतं ते.
हां
ज्यांनी कोणाही घराचं काम केलं त्यांना माहिती असेल की बाकी घर एका बाजूला आणि टॉयलेट बाथरूम एका बाजूला, एवढा खर्च असतो टॉयलेट बाथरूम.
माहिती असेल हो टॉयलेट बाथरूमचा तर.
कारण त्यात प्लंबिंग आणि किचकट काम पण किचकट असतं त्यातलं खूप.
आणि फार काही आमच्या टॉयलेट बाथरूम मध्ये वेगळं नाहीये, म्हणजे तुम्ही म्हणाला अरे उघडून का नाही दाखवलं, तर हे असं असं आहे, साधं सिम्पल बाथरूम आहे, काही त्याच्यामध्ये वेगळं असं नाहीये, स्वच्छ असतं. आणि माझं बाथरूम इवन टॉयलेट पण, अरे वा लाईट चालू होतं, सो व्यवस्थित स्वच्छ आहे, फक्त फॅन्सी नाहीये, जसं म्हाडाने दिलेलं तसंच आहे. कारण की खर्च काढायचा तर आम्हाला अचानक तीन लाख रुपये खर्च सांगितला, which is very <laughs> खूपच जास्त आहे तीन लाख रुपये. आणि जर हे कन्स्ट्रक्शनला गेलं तर आम्ही कुठे जाणार वॉशरूमला, आणि ही मांजरं सगळं घेऊन बाहेर पडायचं, मग that will be very difficult, म्हणून आम्ही आता असंच वापरतो.
हम्म.
त्याला काही सोल्युशन मिळालं तर तेव्हा बघता येईल. एनिवेज, आता आपण वळूया किचनकडे. आता किचनबद्दल सांगतोस का मी सांगू?
तुला सांग, किचन ही जबाबदारी कोणाची?
माझी. बरं, मी पटकन सांगते.
हम्म.
तर पहिली गोष्ट, लोक विचारतात की एवढ्या वर का आहे देवारा, तर देवारा ॲक्च्युली आमचा होता इकडे, कुठे?
इथे होता.
इथे होता. पण आता फ्रीज आमचा उंच मोठा घेतल्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी आता रिसेंटली गुढीपाडव्याला फ्रीज घेतला, तर तिथे मला आता देवारा लावता येणार नाही. बेडरूममध्ये मला लावायचा नाहीये, हॉलमध्ये पण मला निदर्शनास येईल अशा ठिकाणी लावायचा नाहीये, म्हणून मग मी तो इथे वर लावलाय. त्याच्यासाठी मला आणखीन वेगळी छान अशी जागा सापडली तर मग मी तो तिथे लावेल. आत्ता तरी हा करेक्ट आहे असं मला वाटतंय आणि मलाच पूजा करायची असते त्यामुळे हा ही पूर्व दिशा आहे आणि सगळं व्यवस्थित आहे आणि मला वर चढून फक्त खुर्चीवरून लावायला लागतंय, तर आत्तासाठी परफेक्ट आहे.
आणि हीच पूर्व दिशा आहे, त्यामुळे दिशा वाईज पण बरोबर आहे.
नंतर बघू काही चेंजेस करता येत आहेत का. आणि हा पहिली गोष्ट म्हणजे मला सांगायची की किचन जे होतं आमचं ते काय होतंय, हा हात दुखायला. तर किचन आधी आता मी अशी आहे तर ते असं होतं किचन, ओके. आणि या कॉर्नरमध्ये माझं वॉश बेसिन होतं आणि जी वॉल होती ना, ही जी वॉल आहे ती इथे होती, त्यामुळे एवढी स्पेस आमची वाया जात होती, म्हणून मग आम्ही सगळंच हे तोडलं आणि किचन पूर्ण या साईडला शिफ्ट केलं आणि ही पूर्ण एक फ्रेंच विंडो टाईप केलंय, त्याच्यातून मला व्ह्यू खूप छान मिळतो, दाखवते मी. सो आमचा हा व्ह्यू आहे छान. मुंबईमध्ये असा व्ह्यू मिळण्यासाठी मरतात लोक. तर हा असा धबधब्याचा आमचा छान असा व्ह्यू आहे आणि या साईडला असं पूर्ण मुंबई सिटी दिसते. आता तुम्हाला दिसतंय का? येस. <laughs> तर अख्खी मुंबई सिटी इथून दिसते आणि खूप
फक्त मुंबई सिटी म्हणजे गोरेगाव एरिया.
गोरेगाव दिसतो, गोरेगाव, कारण की आम्ही हिल एरियामध्ये राहतो, त्यामुळे इथे खूप थंड असतं बऱ्यापैकी आणि टेम्परेचर कमी असतं, आम्हाला उकडतं कमी, पण ह्युमिडिटी आहेच, त्यामुळे मीठ खराब होतं किंवा असं बेसिक होतं.
हम्म.
पण बाकी आमच्या इथे खूप शांतता, थंडी आणि पीसफुल आहे, म्हणून आम्ही हे घर घेतलं तेव्हा.
हा हो हो.
जास्त किमतीचं होतं पण आम्हाला असं झालं की हे फारच पीसफुल आहे. तेव्हा ऍक्च्युली आम्ही मुलांचा विचार करून घेतला होता, पण त्यांच्या नादामध्ये मुलं काही अजून झालेली नाही, पण होतील होतील होतील.
<laughs>
सो हे असं आहे.
इकडे कधी कधी बिबट्या वगैरे पण येतो या जंगलातून.
हा या
अ, पक्षी तर खूप वेगवेगळे येतात, भारद्वाज वगैरे रेग्युलर बघायला मिळतात.
आत्ता दिसला तर मजा येईल.
पोपट एक मगाशी मला बाहेर दिसलेला, पण आता तो परत शोधणं अवघड आहे. पोपट अ, दिसतात.
रानडुक्कर येतं, सांबार येतं, त्यानंतर
अ, त्याच्यानंतर घोरपड दिसते.
अजगर दिसतात.
साप बीप, हा ते किरकोळ आहे.
बिबट्याचा तर तुम्ही पाहिलं असेल माझ्या इंस्टाग्रामवर मी पोस्ट केलेलं. इथून जे आता इथे छोटीशी नदी दिसतीये <coughs> त्या एरियामध्ये बिबट्या आला होता. सॉरी मी खोकते कारण की नुकतंच आजारातपणातून मी उठलेली आहे, त्यामुळे थोडंसं आवाजही थोडासा नेझल असेल आणि ओव्हरऑलच जरा असं.
हम्म. तर बिबट्या आमच्या सोसायटीत पण आला होता, पण सोसायटीत बाहेरच्यांना अलाउड नाही ना, त्याच्यामुळे त्याला परत पाठवून दिलं.
हम्म.
खरंच आलेला पण सोसायटीमध्ये.
हो, सोसायटीमध्ये आलेला. ओके. आणि ही या टाईल्सचं चॉईस हा पूर्णपणे चिन्मयचा आहे. चिन्मयला असं कुणाच्या तरी घरी बघितलं होतं त्याने, तर
हा, मोरक्कन डिझाईनच्या टाईल्स म्हणतात त्याला, त्या मला फार आवडतात.
हां, तर ॲक्च्युली आम्हाला फ्लोअर पण तसंच करायचं होतं. फ्लोरिंगचं राहिलंच आपल्याला सांगायचं, ते कर सांगूया.
हा तर हम्म.
तर फ्लोरिंग आम्हाला आम्ही पुण्याच्या घरामध्ये मोरक्कन टाईल्स केलेले आहेत, पण मुंबई आमचं बजेट <laughs> नाही आहे मुंबईच्या घरासाठी, कारण हां कारण की पुण्यात बऱ्यापैकी आम्हाला गोष्टी माहिती आहेत, मुंबईमध्ये माहीत नाही, त्यामुळे आम्ही इथे फार चेंजेस नाही केलेले.
हम्म. त्याला थोडं थोडं महाग असतं. हम्म.
तर काही चेंजेस केले, त्यातली त्यातलं हे आहे की टाईल्स या बसवल्या आणि फ्लोरिंगचं सांगत आहे.
फ्लोरिंग
फ्लोरिंगचं पण आयडिया चिन्मयचीच आहे.
हे वुडन फ्लोरिंग आहे.
हां
अं, हे ॲक्च्युली या पट्ट्या असतात, या इंटरलॉक होतात त्या त्या काही त्याच्यासाठी काही वेगळ्या फरशा आधीच्या काढा किंवा काही पेस्टिंग वेस्टिंग काही लागत नाही त्याला.
हां,
ते येतात, एक फोम शीट आधी टाकतात आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्या अशा मोठ्या मोठ्या घेऊन येतात आणि मग त्या कट करतात त्या त्या हिशोबाने, आणि मग त्या बरोबर त्या एक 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 पट्टी अशी इंटरलॉक करत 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 बसवतात. आणि मग त्याला बाजूने स्कर्टिंग असतं, एक स्कर्टिंग पट्टी मारली की त्याचं फिनिशिंग होतं.
की मग त्यात लॉक होतो.
हे त्यांनी अक्षरशः एका दिवसात अख्खं केलं.
हां
जरा कंटाळा करत होते ते की उद्या करतो वगैरे, पण त्यांना मी जरा पुश करून
हां, म्हणजे मी शूटिंग वरून घरी येईस तर हे सगळं घर झालेलं होतं छान
मग ते कटिंग बिटिंग घरात करतात तेवढं मात्र कचरा विचरा खूप होतो. जर कोणी करणार असेल तर त्यांना सांगायचं कापाकापी बाहेर करा.
होतो. बाहेर करा. हो, तुम्हाला फरक किती दिसत असेल. हे आधीचं फ्लोरिंग होतं आमचं, आता तेवढेच तेव्हा पैसे होते त्यामुळे आम्ही फक्त किचन आणि हॉलच केलेला.
हो.
आणि आमचं असं आहे की एकदमच काहीतरी मोठा खर्च करूया, त्यामुळे आम्ही काही गोष्टी नाही केलेल्या. आणि हां, मॉड्युलर किचन असं काही नाही आहे माझं, पण आम्ही एक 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 गोष्टी हां करून घेतलेल्या आहेत.
हम्म. साधे आपल्या किचन ट्रॉली.
साध्या किचन ट्रॉलीज आहेत, अजिबात फॅन्सी गोष्टी नाही आहेत. स्टोरेज माझी पॅन्ट्री इकडे आहे, याच्यामध्ये सगळ्या काचेच्या गोष्टी, बॉटल्स, मन्या लिलीचं फूड आणि खाली आमची दोघांपुरतीची पॅन्ट्री जी अशी आहे. वा, स्वच्छ क्लीन दिसते, <laughs> त्यामुळे ऑर्गनाइज्ड आहे, एक्स्ट्रा काही नाही आहे याच्यामध्ये. महिनाभर, महिना नाही, दोन आठवडे जाईल एवढं असतं की मी लगेच रिस्टॉकिंग करते, कारण की मुंबईत काही येऊ शकतं. तर त्यासाठी आता दु लास्ट रूम, ती म्हणजे बेडरूम. आता पावसाळ्यातला व्हिडिओ का आहे तर घरात कपडे वाळत घातलेले आहेत.
ते कायमस्वरूपी पावसाळ्यात, कारण त्या वाळत नाहीत.
पावसाळ्यात हा वाळत नाहीत कितीही. आमच्या या चादरी आहेत, आता दोघंही आजारी होतो त्यामुळे भयानक घाम येत होता आम्हाला, त्यामुळे भरपूर वेळा चादरी चेंज केल्या.
हा,
त्यामुळे मी आता हँगरवर अशा चादरी लटकवलेल्या आहेत. सो सॉरी ते घाण दिसत असेल तर. आणि मला कर्टन्स चेंज करायचे जे या दिवाळीमध्ये मी त्या कर्टन सारखंच या हे पण हां कर्टन करून घेणार आहेत, म्हणजे परमनंट होतील आणि ती स्पेसही वापरता येईल.
कॉटनचे कर्टन.
एसी इथे आहे आणि इथून आमचा असा व्ह्यू आहे जो अमेझिंग व्ह्यू आहे. ये ना चिन्मय, लिलीला पण यायचं आहे आमच्या. सो साधा सिंपल बेडरूम आहे. असा व्ह्यू आहे आम्हाला छान. <laughs> येस, सो धबधबा आमचं.
असं पाणी मस्त.
हा
आता इथे व्हिडिओ मध्ये कमी दिसते, पण हा खूप ऍक्च्युली चांगला पाण्याचा मोठा फोर्स आहे तिथे, चांगला धबधबा आहे तो.
हा आणि पावसाळ्यामध्ये खरंच खूप मजा येते इथे.
हम्म.
तासन तास आपण असे बघत राहू शकतो. असा व्ह्यू आहे. त्यामुळे पावसाळ्यातला हा होम टूरचा व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आणखीन दोन तीन गोष्टी मला दाखवायच्या आहेत, म्हणजे आपण व्हिडिओ एंड करूया. त्या म्हणजे या साईडला आहे हे कप्पा कबर्ड जे आहेत ते आधीच्या मालकाने केलेलेच आहे, त्याच्यामध्ये आम्ही काहीही चेंज केलेलं नाही. इथे व्हॅनिटी आहे आणि या साईडला माझा कप्पा आहे, ज्याचं पूर्ण टूर एका वेगळ्या व्लॉगमध्ये येणारच आहे. तर ते नक्की जाऊन बघा की मी माझा कबर्ड कसा आवडते. चिन्मयचं कबर्ड हवं असेल तर मी दाखवते, कारण की त्याने रिसेंटली आत्ताच लावलंय. तर छान असं चिन्मयचं कबर्ड आहे. इस्त्री करून आलेले कपडे, इस्त्रीला द्यायचे कपडे, नवीन शूज असे सगळे प्रॉपर त्यांनी ठेवलेले आहेत. माझ्या कबर्डसाठीचा व्हिडिओ तुम्ही नक्की वेगळा आहे तो बघा. सो असं साधं सिंपल आहे आमचं घर. होम टूर द्या, होम टूर द्या असं खूप जण म्हणत होते. तर साधं सिंपल आणि हप्ते भरत भरत आमच्या घरामध्ये आता आम्ही राहतोय मुंबईच्या. पुण्याच्या पण घराचं होम टूर आम्ही देऊ, कारण की पुण्याच्या घरामध्ये आम्ही ॲक्च्युली खूपच जीव ओतलाय. म्हणजे मी ॲक्च्युली महिनाभर पुण्यामध्ये राहत होते, काम नव्हतं माझ्याकडे त्या दिवसांमध्ये, त्यामुळे मला राहता येत होतं.
हम्म.
पण जाऊन प्रत्येक टाईल बघणं, वर्कर्सकडून काम करून घेणं, शिफ्टिंग करणं, भांडी लावणं, अजून काय
हम्म. छोट्या छोट्या गोष्टी जाऊन घेऊन येणं, लावणं, ते सगळं.
बापरे, मी एकटीने पडद्यांचे मोठे मोठे पाईप असतात ते जाऊन घेऊन बाईकवरून घेऊन वगैरे आले होते. सो असं ते पुण्याचं घरही मी लवकर दाखवेनच, पण आणखीन छान असा Home tour मी तुम्हाला दिवाळीनंतर देईन, कारण की दिवाळीनंतर आम्ही काही थोडे चेंजेस करणार आहोत घरात.
हम्म.
सो ते झाल्यानंतर आणखीन छान होईल घर आणि तेव्हा आपण छान छान अजून डिटेलमध्ये मी प्रत्येक गोष्ट सांगेन. आत्ताही डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला.
आणि तुम्हाला वाटतंय की हे चेंज करायला पाहिजे, तुम्ही असं करून बघा, ते छान दिसेल, तुमचे पण सजेशन्स द्या, म्हणजे मग आम्हाला ते जे काही आता चेंजेस करायचे त्याच्यामध्ये आम्ही इन्कॉर्पोरेट करू शकतो.
हां हां ए हां करेक्ट.
खूप खर्चिक नाही करणार आहे आम्ही काही, खूप बजेटमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
<laughs> हो, कारण हां कारण आम्ही फारच पैसे वाचून वाचून करतो, कारण की आमच्या इंडस्ट्रीमध्ये ना कामाचा काही भरोसा नसतो, त्यामुळे पैसे वाचवून पुढच्या काही महिन्यांची त तडजोड असली पाहिजे याचा विचार करूनच आम्ही खर्च करतो.
हम्म. तरतूद असली पाहिजे.
तरतूद असली पाहिजे, सॉरी चुकीचा शब्द वापरला, लेखक लगेच बोलला. तर तरतूद असली पाहिजे त्याचा विचार करूनच आम्ही खर्च करतो. त्यामुळे या दिवाळीमध्ये आम्ही आत्तापासूनच प्लॅन करतोय की थोडेसे पैसे साठवून करूया काही काही गोष्टींमध्ये, जे मी पेंट करणार आहे किंवा आता हे कर्टन्स बदलणार आहे, अशा दोन तीन गोष्टी मी करणार आहे. तर काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. हा कसा वाटला होम टूरचा व्हिडिओ तेही नक्की सांगा. अजून काही तुम्हाला इनपुट्स द्यायचे असेल तर त्याही तेही नक्की द्या. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याच्या पुढचा व्हिडिओ मन्या आणि लिलीचा स्पेशल व्हिडिओ आहे, त्यामुळे ज्या ज्या लोकांना <laughs> खूप क्युरिओसिटी आहे त्या दोघांबद्दल इथे येऊन बसलेत दोघंही, कारण की आम्ही दोघं इकडे आहोत त्यामुळे ते दोघंही इकडे असतात, जिथे आम्ही जाऊ तिथे ते येतात. सो त्यांच्याबद्दलचा किंवा त्यांच्यावरचा व्हिडिओ असणार आहे पुढचा. सो पुढचा व्हिडिओही नक्की बघा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लिली आणि मन्याबरोबर. तोपर्यंत बाय.